आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 2403 वर निरूपण पाहणार आहोत. उभ्या बाजारात कथा हे तो नावडे पंढरीनाथा, हे तो नावडे पंढरीनाथा, अवघे पोटासाठी सोंग, तेथे कैसा पांडुरंग, तेथे कैसा पांडुरंग, लावी अनुसंधान, काही देईल म्हणवून, काही देईल म्हणवून, काय केले रांडलेके, तुला राजी नाही तुका, तुला राजी नाही तुका, अवघे पोटासाठी सोंग, तेथे कैसा पांडुरंग, तेथे कैसा पांडुरंग. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, उभ्या बाजारात कथा हे तो नावडे पंढरीनाथा. कारण महाराज सांगतात, ज्या ज्या लोकांनी त्यांच्या जीवनामध्ये कथेचा बाजार मांडलेला आहे तो बाजार कारण त्या भगवंताला आवडत नाही, असा सरळ पहिल्या चरणाचा अर्थ होतो. आता हा अभंग करून 450 वर्षे झालेला आहे, म्हणून आता 450 वर्षे झालं तरी हा कथेचा जो बाजार आहे त्या बाजारामध्ये काही फरक पडलेला आहे का? अजिबात फरक पडलेला नाही. हा कथेचा बाजार एवढा वाढलेला आहे, एवढा वाढलेला आहे की त्याचं आता न बोललेलं बरं असा कथेचा बाजार झालेला आहे. कारण आता तर हे सीझन चालू झालेलं आहे. प्रत्येक गाव, असं गाव नाही त्या गावामध्ये सप्ताह नाही, त्या गावामध्ये भागवत कथा रामायण नाही, असं एकही गाव, शहर, खेडं तुम्हाला किंवा तंडासुद्धा तुमच्या जीवनामध्ये दिसणार नाही. तिथं प्रत्येक ठिकाणी हे सप्ताह, नाम चिंतन हे चालू आहे. मात्र चिंतन चालू आहे, पण कसं चालू आहे? उभ्या बाजारात कथा हे तो नावडे पंढरीनाथा. कारण जे पंढरीनाथाला आवडत नाही, जे महाराजाला आवडत नाही, त्याचाच बाजार चालू झालेला आहे. आता बाजार कशाहून म्हणायचं? कारण आपल्या भगवंत प्राप्तीसाठी आपल्या जीवनामध्ये काय लागतं? मुळात आपल्या जीवनामध्ये अहंकार गेला पाहिजे, आपला अभिमान गेला पाहिजे, आपली लोकलज्जा गेली पाहिजे, निसंकोचपणा आपल्या जीवनामध्ये गेला पाहिजे. हे गेलेलं आहे का? याचं आत्मपरीक्षण आपल्या जीवनामध्ये आपण करायला तयार आहोत का? अजिबात नाही. म्हणून महाराज काय म्हणतात त्या का, न ऐकावे कानी तयाचे ते बोल, भक्तिवीन फोल ज्ञानसागर, सांगे वाखानी अद्वैत भक्ती भावे वीन, दुःख पावे सीन श्रोता वक्ता, वाखानी अद्वैत भक्ती भावे वीन. कारण महाराज काय म्हणतात, तुमच्या जीवनामध्ये न ऐकावे कानी तयाचे ते बोल, भक्ती विन फूल ज्ञान सांगे. आता भक्तीची व्याख्या एवढी श्रेष्ठ केलेली आहे. भक्ती कशाला म्हणायचं? तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती झाली असेल तरच तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची भक्ती करू शकता किंवा भक्ती घडत असते तुमच्या जीवनामध्ये. मग अशाच कारण मनुष्याच्या मुखावाटली जी कथा तुमच्या जीवनामध्ये ऐकता तरच त्याचं तुमच्या जीवनामध्ये फळ मिळतं. म्हणून महाराज म्हणतात वाखानी अद्वैत भक्ती भावे विन दुःख पावे सीन श्रोता वक्ता. ज्याला स्वतःलाच भगवंताची प्राप्ती झालेली नाही, भगवंताची प्राप्ती तर सोडून द्या, ज्याचा अहंकार गेला नाही, अभिमान गेलेला नाही, लोकलज्जा निसंकोचपणा त्याच्या जीवनामध्ये गेलेला नाही, असे सप्ते कारण गावगाव चालू आहेत. ते सप्त्यामधले जे पुढारी आहेत, आता उदाहरण मी आता माझं रनिंग वय 58 वर्षे आहे, माझ्या लहानपणापासूनचा मी परमार्थ करतो. आज एवढा परमार्थ, एवढा जातीयवादीच परमार्थ झाला. स्पष्ट बोलतो, राग आला काही हरकत नाही. मी मराठ्याचा आहे, मी मराठ्याचा जर कारभारी असेल तर तिथं मराठ्याचेच गायक, मराठ्याचेच महाराज, मराठ्याचेच वादक, हा संप्रदायामध्ये हे शोभणारी गोष्ट आहे का? एखाद्याचा लिंगायताचा असेल, एखाद्याचा धनगरा असेल तर ते धनगराचेच गायक, धनगराचेच सगळे महाराज. हर एक साधू संतांनी काय सांगितलंय, तुम्ही काय तुमच्या जीवनामध्ये करता, म्हणून बाजार कसा मांडला, हे असा जर तुमच्या जीवनामध्ये बाजार मांडलेला आहे, पण लोकालाही पसंत पडायला तयार नाही, पण लोक त्या देवाच्या नावाखाली, कारण त्या धर्माच्या नावाखाली किंवा संताच्या नावाखाली त्यांच्या जीवनामध्ये पट्टी देतात. आता पट्टी द्यायला तयार नसले तर आमच्यासारखे जे पुढारी आहेत ते बळजुबरी करून त्याच्याकडून पट्टी घेतात. कारण त्याला म्हणतात तुला पट्टी नाही तर तुझं वाटोळं झाल्याशिवाय राहत नाही, 10,000 पट्टी दे, पंगत तरी घाल, असं म्हणतात. आणि लाखो करोड रुपये त्यांच्या जीवनामध्ये पट्टी गोळा करतात. मग तिथं काय भागवत कथा आहे? मी बार बार सांगतो, भागवत कथा नसते, रामकथा नसते, कथा ही मनुष्याची आहे, भगवंताची कथा तुमच्या जीवनामध्ये नसते. तुम्ही का करताय हे मला त्याच्याबद्दल सांगायचं नाही. दुसरी गोष्ट, त्या भगवंताची कथा करताना त्या भगवंताचं लग्न लावता. प्रत्येक गावामध्ये कथा केल्यानंतर त्या श्रीकृष्णाचं त्याला पहिलं 16,108 बायका आहेत आणि तुम्ही त्या गावामध्ये लग्न करून त्याच्या घराचं सगळं तुम्ही वाटोळं केलं, किती त्याला बायका करून देता. ते राम तरी एक वचनी, एक पत्नी आणि एक बाणी आहे आणि त्याचं तुम्ही लग्न लावताय. त्या सीतेची विदाई करताना लोकाला तो महाराज रडवितो काय, हसवितो काय, त्याच्या जीवनामध्ये त्याला काय करायला आहे, कशासाठी करायला आहे, हे केवळ त्याच्या पैशासाठी तो त्याच्या जीवनामध्ये लोकाला हसवालेला आहे, लोकाला रडवालेला आहे, लोकाला हिरवून बोलायला आहे. तो काय बोलतो, कशा जातीच्या नावानं बोलतो, धर्माच्या नावानं बोलतो, हे धर्माधर्मामध्येही तेढ निर्माण करण्याचं आमच्यासारखा महाराज करू लागलेला आहे. म्हणून महाराज म्हणतात ही कथा नाही, उभ्या बाजारात कथा येतो नावडे पंढरीनाथा. जे पंढरीनाथाला आवडत नाही, जे महाराजाला आवडत नाही, अशीच कथा गावगाव चालू आहे. आणि अशा कथेसाठी आमच्यासारखे जे पुढारी, कारण ते महाराज आणतात. आता मी महाराज आणतात ते कसे आणतात, त्यांच्या मागं महंत लावलेला असतं किंवा भागवताचार्य लावलेला असतं किंवा त्यांना अजून कोणत्या कोणत्या पदव्या दिलेल्या असतात. एवढं खोटं संप्रदायामध्ये मी माझ्या जीवनामध्ये कधी बघितलेलं नाही. त्यांना दाखवा म्हणा तुमची कुठल्या युनिव्हर्सिटीची ती पदवी आहे. लोकही त्यांना विचारित नाहीत की बाबा तुमची पदवी कुठल्या युनिव्हर्सिटीमधून तुम्ही महंती पदवी मिळवलेली आहे, तुम्ही हरिभक्त पारायण झालात कुठल्या, म्हणजे जोग महाराजाच्या संस्थेत तरी कमीत कमी एखाद दुसरं वर्ष तरी अभ्यास केलेला आहे का त्या महाराजानं. लोकाचं 4 अभंग पाठ करायचे, 4 अभंगाचं कीर्तन पाठ करायचं आणि कंबर बांधायची आणि लोकाला काहीही सांगत राहायचं. महाराजाच्या अभंगाचा अर्थसुद्धा 99% महाराज या जगामध्ये सांगत नाहीत आणि त्याची फी 15,000, 20,000, 25,000. आता लोक तुम्ही मूर्ख आहात का तो महाराज मूर्ख आहे हे मला तर माझ्या जीवनामध्ये अजून कळालेलं नाही. आणि अशा कथेनं, ह्या अशा कथेचा जो बाजार मांडलेला आहे आणि ह्या कथेनं तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन नाहीच, भगवंताची तर प्राप्ती तुमच्या जीवनामध्ये सोडूनच द्या, तुमचा अहंकारच वाढालेला आहे. कारण का हे फुकटचे पैसे, कष्टामधले पैसे तुमच्या जीवनामध्ये गोळा करीत नाहीत. कष्ट केल्यानंतर पैशाची किंमत कळत असते. लोकाला दाब टाकून तुमच्या जीवनामध्ये पैसे गोळा करून <coughs> तुम्ही ते खर्च करता मनमाने तुमच्या जीवनामध्ये त्या महाराज लोकाला. आता मी संप्रदायामध्ये आहे म्हणालो ना, मी एक समजा माझे शिष्यमंडळ आहे, 10 शिष्यमंडळ आहे, मग त्या शिष्यमंडळाला मी 10,000 माझ्या जीवनामध्ये देणार.
पण एखादा चांगला कलाकार तिथं आलेला आहे, मी माझ्या डोळ्यानं बघितलेला आहे, त्या चांगल्या कलाकाराला नारळसुद्धा त्या संप्रदायामध्ये दिलं जात नाही. हे दर्जी बोरगावचं उदाहरण माझ्या डोळ्यासमोर आहे. मी कोणाबद्दल स्तुती बी करीत नाही आणि कोणाबद्दल निंदाही करीत नाही. माझ्या डोळ्यानं प्रत्यक्ष बघितलेलं आहे. मोठमोठे कलाकार तिथं आलेले आहेत दर्जी बोरगावला, मात्र त्या कलाकाराला त्यांच्या जीवनामध्ये मानाचं नारळ मिळालेलं नाही आणि ज्याला काहीच येत नाही त्याला 10,000चं पॉकेट मिळालेलं आहे. ही शोकांतिका आहे संप्रदायाची. मग असे जे लोक आहेत, असे जे पुढारी आहेत, असे जे पुढारी त्यांच्या जीवनामध्ये लोकाच्या पैशाचं, कारण ते अधर्मानं त्यांच्या जीवनामध्ये वाटोळ करतात, अधर्मानं ते खर्च करतात. कारण का ते संप्रदायाच्या नावाखाली खर्च करीत असतील, देवाच्या नावाखाली खर्च करीत असतील, त्यांना वाटत असेल आम्ही लय मोठा संप्रदाय, लय मोठा खर्च केला, मोठा सप्ताह केला, मात्र तुमच्या जीवनामध्ये अधोगती तुम्हाला भोगल्याशिवाय भाग नाही. म्हणून महाराज म्हणतात, कथा करोनिया द्रव्य देती घेती, कथा करोनिया द्रव्य देती घेती, तया अधोगती नरकवास. आ तया अधोगती नरकवास. रव रव कुंभक भोगिती यातना, नये नारायणा करुणा त्याची, नये नारायणा करुणा त्याची, कथा करोनिया द्रव्य देती घेती, तया अधोगती नरकवास. आसी खडग धारा छेदिती सर्वांगा, तप्त भूमी अंगा लोळवीती, तप्त भूमी अंगा लोळवीती, कथा करोनिया द्रव्य देती घेती, तया अधोगती नरकवास. तुका म्हणे तया नरक न चुकती, सापडले हाती हेमाचिया, कथा करोनिया द्रव्य देती घेती तया अधोगती नरकवास. काय म्हणतात महाराज? आता महाराज सांगायले की कथा करून, भगवंताची कथा करून जे जे लोक त्यांच्या जीवनामध्ये हे कथा करणारे आमच्यासारखे पुढारी आणि या कथेसाठी जे जे लोक त्यांच्या जीवनामध्ये धन दान त्यांना जे घडल ते, उदाहरणार्थ ह्याच्यामध्ये साधं सांगतो, तो माईकवाला असतो, त्या माईकवाल्याला पैसेसुद्धा देत नाहीत, देवाच्या नावाखाली दाबतो, देवाचा आहे म्हणतात, त्या गरिबाला त्या फुकट बोलवतात, मंडपवाल्याला त्या 8 दिवस फुकट टमलितात, पत्रिकावाल्याला पैसे देत नाहीत, पण त्यांना जिथं नाही द्यायचे, कारण महाराज 2 लाख द्यायचे महाराजाला, ज्याची योग्यता नाही त्याला 3 लाख 4 लाख नाही तिथं पैसे देणार. एखादा चांगला गायक आहे, चांगला कलाकार आहे, त्याला 4-5 हजार रुपये देणार नाही, त्याला तिकटापुरते पैसे देणार. अरे ही काय चाललेलं आहे? ही की अधर्म नाही तर काय आहे? ही त्या भगवंताच्या नाव, भगवंताला तुमच्या जीवनामध्ये हे देखवल का? ही तुम्हाला तुमची गत काय महाराज सांगतात, तुमची गत एवढी वाईट आहे, तुम्हाला नरकवास, तुम्हाला हे जे लोक पट्टी देणारे आहेत, हे करणारे आहेत, ह्यांच्या जीवनामध्ये ह्यांना नरकवास चुकतच नाही. भगवंताला तुमची थोडीसुद्धा दया येत नाही महाराज सांगतात. महाराज सांगतात की तुम्हाला काय केलं जातं, कारण लाल बुंद अग्नीमध्ये तुम्हाला कारण लोळवलं जातं तुमच्या जीवनामध्ये, आणि नंतर तुमच्या धारदार शस्त्रानं तुमच्या सर्व अंगाला छिद्र पाडले जातात, त्याच्या वाटं सगळं रक्त तुमच्या अंगामधून वाहायलं जातं, आणि तेवढं दुःख होऊन सुद्धा तुम्हाला त्या तप्त अशा लाल अशा भूमीवर तुम्हाला लोळवलं जातं. भगवंताला तुमची अजिबात दया येत नाही, कारण अख्ख्या समाजाचं ह्या लोकांनी वाटोळं केलेलं आहे. पट्टी देणारेही त्यात तेवढेच जबाबदार आहेत, ते महाराजही तेवढेच जबाबदार आहेत, आणि आमच्यासारखे पुढारीही तेवढेच जबाबदार आहेत. म्हणून महाराज भगवान सांगतात की ह्यांना नरकवास ह्यांच्या जीवनामध्ये चुकतच नाही, महाराज या अभंगामधून सांगतात. म्हणून तुमच्या जीवनामध्ये हे गावगाव जी चाललेली कथा आहे ते कथेला थोडा तरी आळ बसावा. 400-450 वर्ष झालं महाराजांनी हे अभंग लिहून नुसत्या अभिमानाचे सप्ते चालू आहेत, अभिमानाचे अहंकाराचे सप्ते चालू आहेत. सप्त्यामध्ये गुत्तेदारी पद्धत चालू आहे, कारण सप्त्यामध्ये जुन्या आम्ही लहानपणापासून सप्ते करीत होतो, महाराजाला एकही रुपया दिला जात नव्हता. गायक लोक चलत येत होते. माझं म्हणणं नाही पैसे देऊ नका, महाराजालाही पैसे द्या, त्याला तिकटाला पैसे द्या किंवा तुम्हाला घडल ती द्या. ठरवून बोली बोलून तुमच्या जीवनामध्ये काही ठराव फिराव आहे का, 1 लाखाची बोली 2 लाखाची बोली बोलून जर तुमच्या जीवनामध्ये त्या महाराजाला तुम्ही या संप्रदायाच्या नावाखाली, देवाच्या नावाखाली, आणि त्या बरं बोली बोललेल्या महाराजाला त्या भगवंताची प्राप्ती माहीत आहे का? भगवंत कुठं आहे? उभ्या बाजारात कथा हे तो नावडे पंढरीनाथा, अवघे पोटासाठी सोंग, तेथे कैसा पांडुरंग. पांडुरंग कुठं आहे सांग म्हणाव. तुझ्या जीवनामध्ये त्याला पांडुरंग तू मिळालेला आहे का? एवढं तरी तू तुझ्या जीवनामध्ये प्रामाणिकपणे कबूल कर. हा महाराज बी कबूल करायला तयार नाही. कोट काय घालतो, हाताने सगळ्या अंगठ्या काय, कारण अरे तुझ्यापेक्षा या जगामध्ये भरपूर करोडपती लोक श्रीमंत आहेत. तू एवढा त्या त्या उग दिखावा तुझ्या जीवनामध्ये आणण्याचा प्रयत्न करू नको. अशानं तुझ्या जीवनामध्ये नरकवास चुकणार नाही, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, अवघे पोटासाठी सोंग, तेथे कैसा पांडुरंग. आता पोटासाठी सोंग, मला म्हणायचं की पोटासाठी हरिकथा, पोटासाठी हा जर तुमच्या जीवनामध्ये बाजार तुम्ही मांडलेला असेल, आता ठीक आहे, येड्या माणसानं पोटासाठी करावं, आमच्यासारख्यानं ज्ञानी म्हणून आम्हाला महाराज म्हणतात, संप्रदायामध्ये चांगलं म्हणतात, आमच्यासारख्या लोकांनी पोटासाठी जर असा बाजार मांडावा, ह्याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट मला वाटतं दुसरी काही नाही. आणि आम्ही आमच्या जीवनामध्ये कशासाठी करायला आहो? आम्हाला मान मिळावा, आमची लोकांनी स्तुती करावी, आमची प्रसिद्धी व्हावी, आम्हाला लोकांनी साधू म्हणावं. अरे साधू सहा धुतलेलेच नाही तुझ्या जीवनामधला, तुझा अहंकार गेलेला नाही. मी माझ्या जीवनामध्ये सत्य सांगतो, तुम्ही जो महाराज तुमच्या जीवनामध्ये आणलेला आहे, असे पांढरे शिपट कपडे आहेत, त्याला तुम्ही काय करा, फक्त कीर्तन झाल्यावर गपचिपच एक खाली भुईला बस म्हणावं. तो जर महाराज खाली बसला तर मला तुम्ही यायचं दोन जोडे मारा, तो महाराज नाही बसणार, त्याला खुर्ची लागणार, कारण त्याचा अहंकार आहे, अभिमान आहे, कपड्या त्याला मळण्याचा. अरे हे भगवंतानं दिलेलं शरीर टिकणार नाही, हे अंगावर घातलेले कपडे तुझ्या जीवनामध्ये किती दिवस टिकणार आहेत? आणि तू त्या भगवंताबद्दलचं ज्ञान सांगू लागलेलं आहे, तुला तर अजून खरं ज्ञान तुझ्या जीवनामध्ये झालं नाही, आत्मज्ञान तुझ्या जीवनामध्ये तुला प्राप्त झालं नाही. पोट भरायचं साधन तू फक्त ह्या भगवंताच्या नावाखाली पोट भरायचं साधन निवडलेलं आहे. अरे रस्त्यानं जगणारे कुत्रेसुद्धा पोट भरतात, ह्या पोट भरण्याला या जगामध्ये किंमत नाही. आपल्या कष्टाने आपल्या जीवनामध्ये पोट भरावं, आपल्या कष्टाने आपल्या जीवनामध्ये आयुष करावे. 1000 नाही 10 लाखाचा कोट लिहा तुम्ही, सगळ्या हाताने अंगठ्या घाला तुमच्या जीवनामध्ये, मात्र तुमच्या कष्टाचे घाला. कारण शास्त्रानं दोन प्रकारचे मार्ग सांगितलेले आहेत.
श्रेयस मार्ग आणि दुसरा प्रियस मार्ग. कारण जो श्रेयस मार्ग म्हणजे काय, संतांनी सांगितलेल्या शब्दाप्रमाणे, शास्त्रानं सांगितलेल्या शब्दाप्रमाणे जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये आचरण करतो, त्याच्या जीवनामध्ये वागतो, अशाचंच कीर्तन ठेवावं, अशालाच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये संत म्हणून बोलवावं. असा मनुष्य त्याच्या जीवनामध्ये तुमच्यासारखी एक बोली बोलून तो 1 लाख 2 लाख त्याच्या जीवनामध्ये घेणारच नाही. आणि जो 2 लाख देऊन बोलवितो, मला वाटतो तो समाजही मूर्ख आहे. तो घेणाराला मी माझ्या जीवनामध्ये नाव ठेवीत नाही, कारण दोषी समाज आहे. तो महाराज तुमच्याकडे आलेला नाही, तुम्ही त्या महाराजाकडे गेला, 2 लाख घ्या, 5 लाख घ्या, 10 लाख घ्या, तुम्ही येडे आहात. मग तुमच्या येडेपणाचा फायदा या जगामध्ये कोणीही घेणार. म्हणून या जगामध्ये श्रेयस, श्रेयस म्हणजे शास्त्रानं सांगितलेल्या शब्दाप्रमाणे जो आचरण करतो, संतांनी सांगितलेल्या वचनाप्रमाणे जो आचरण करतो, कमीत कमी आशाची तर तुमच्या जीवनामध्ये कीर्तन ठेवा, आशाची कथा ठेवा, आशाचं प्रवचन ठेवा, आशाचं भागवत कथा तुमच्या जीवनामध्ये ठेवा. कुणाचीही भागवत कथा ठेवू नका, कुणाचंही कीर्तन तुमच्या जीवनामध्ये ठेवू नका. तुम्ही काय करू लागला, तुम्हाला प्रियस, तुम्हाला जो प्रिय वाटतो, तुम्हाला कोण कोण प्रिय वाटणार, एखादा बगळ्यासारखा साधू दिसणारा महाराज तुम्हाला प्रिय वाटणार, मग त्याचं तुम्ही भागवत ठेवणार, त्याची तुम्ही कथा ठेवणार, त्याचं तुम्ही कीर्तन ठेवणार, मग ते लोक भुलवायचं काम त्याच्या जीवनामध्ये करणार. मग ते लोकाला काय, लोक कारण लोक हे दिखाव्याच्या मागं लागलेले लोक आहेत. म्हणून माऊली म्हणतात का आपल्या जीवनामध्ये आपण प्रत्येकजण, कारण भुलतो कशाला, आपल्या जीवनामध्ये वरवरच्या उस ढोंगा परी रस नवे ढोंगा, काय भुललाशी वरल्या रंगा. वरल्या रंगाला इथं प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये भुलला जातो. म्हणून असं भुलू नका. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, महाराजांनी 450 वर्ष झालं, याच्यामध्ये जर आपल्या जीवनामध्ये बदल होत नसल तर आपला परमार्थ चांगल्या दिशेने जायला आहे असं मला वाटत नाही. कारण मला 20 मिनिटाच्या पुढे जायचं नाही, म्हणून आता उर्वरित राहिलेलं जे 2 चरण आहेत ते भाग 2मध्ये मी निरूपण मांडण्याचा प्रयत्न करीन. झालेले निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.